मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीनं महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावरती गेल्या काही दशकांपासून हे प्रश्न जो आहे तो ज्वलंत प्रश्न गाजत आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये माथाडी कामगार संघटनेचे नेते असलेले अण्णासाहेब पाटील यांनी मुंबईत मराठ्यांसाठी आरक्षणाची प्रथमतः मागणी करत पहिली सभा घेतली आणि तेव्हापासून हा लढा आजतागायत वेगवेगळ्या टप्प्यांवरून पुढे सरकत आहे. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पहिली मोठी आंदोलने झाली, पण ती फारशी यशस्वी झालेली नाहीत. दोन हजार सोळामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या रूपाने लाखोंच्या संख्येने शांत मोर्चे निघाले, ज्याने राज्य सरकारला देखील झुकवलं. दोन हजार अठरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या नेतृत्वाखाली सरकारने सोळा टक्के आरक्षणाचा फायदा सॉरी कायदा हा मंजूर केला, जो उच्च न्यायालयात टिकला. पण दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्के मर्यादेच्या नियमाचा भंग म्हणून हे आरक्षण रद्द केलं. या निर्णयानंतर आंदोलन अधिक तीव्र झालं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्रात सुरू असलेले आंदोलन आता मुंबईच्या आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते सुरू आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी मनोज जरांगे पाटील हे मुंबईत दाखल झाले आणि त्यानंतर हे आमरण उपोषण सुरू केले. हे उपोषण obc प्रवर्गातून मराठा समाजाला हे आरक्षण देण्यात यावं या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी करण्यात येत आहे. या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन आहे. हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक राज्यभरातून हे मुंबईत दाखल झालेले आहेत, ज्यामुळे शहरातील वाहतूकही काही प्रमाणात अडथळा निर्माण झालेला आहे. पूर्व द्रुतगती मार्गावरती ट्रॅफिक जाम झालेले आहे. तर सी एस एम टी स्थानक परिसर आणि स्थानक येथे आंदोलकांनी रास्ता रोको केला. काही काळ तेथे आश्रय देखील घेतला, कारण की बाहेर पाऊस पडत होता. पावसामुळे आझाद मैदानावरती आत्ता चिखल झालेला आहे, पाणी साचलेलं आहे, तरी देखील आंदोलकांचा उत्साह अद्यापही कायम आहे. आणि आता लगोलगच C S T C S M T जी काही शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानक आहे आणि बी एम सी आहे याच्या बाहेर आंदोलकांनी गर्दी केलेली आहे आणि आमची बसायची व्यवस्था करा, पाण्याची खाण्याची व्यवस्था करा असं त्यांचं म्हणणं आहे. आंदोलनाची पार्श्वभूमी पाहता मराठा समाजाच्या आरक्षणाची जी लढाई आहे ही फार जुनी आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे आणि आता ते अंतिम टप्प्यात असल्याचं ते सांगत आहेत. आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, गोळ्या घाला किंवा काहीही करा, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय परत ना जाणार नाही असा निर्धार जरांगे पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. ते म्हणतात की सरकार मराठा आणि obc समाजाला एकमेकांविरुद्ध उभे करत आहे किंवा भांडणं लावत आहे आणि आरक्षणाच्या मागणीसाठी ते पाणीही सोडतील. दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील एक सकारात्मक भूमिका घेतली आहे. ते म्हणाले की सरकार चर्चेद्वारे हा प्रश्न सोडवण्यास तयार आहे आणि मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही समजून घेत आहोत. त्याचबरोबर सरकारने आंदोलनाला एकोणतीस ऑगस्टपर्यंत जी परवानगी दिली होती, परंतु मुंबई पोलिसांनी ती तीस ऑगस्टपर्यंत एक दिवसाची पुन्हा एकदा मुदत वाढवून दिलेली आहे. तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतच्या अपडेटनुसार किंवा आताच्या जे काही अपडेट्स आहेत त्यानुसार आंदोलन हे कायम आहे आणि ते सुरू देखील राहणार आहे, असा निर्धार मनोज जरांगे पाटील आणि आंदोलकांनी केलेला आहे. आंदोलकांना पावसात त्रास होत असून शौचालय, पाणी आणि जेवणाची सोय ही अपुऱ्या असल्याच्या तक्रारी वारंवार होत आहेत, तसा आरोप देखील होतो आहे. सी एस एम टी स्थानकावरती आंदोलक आणि पोलिसांमध्ये थोडाफार थोडा बहुत असा तणाव निर्माण झाला, परंतु परिस्थिती ही नियंत्रणात आहे. काही ठिकाणी मुस्लिम समाजाने आंदोलकांना मदत देखील केली, तर गव्हर्नमेंट लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जेवणाची व्यवस्था ही केलेली होती, काही प्रमाणात ती केलेली होती. सोशल मीडियावरती मराठा आंदोलकां आंदोलन जे आहे ते खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, ज्यात सम मराठा समर्थक आणि विरोधक दोघांचं देखील जे मत आहे ते देखील आपण त्यामध्ये पाहिलं आहे. हे आंदोलन केवळ आरक्षणापुरते मर्यादित नाही, तर ते महाराष्ट्राच्या राजकीय वातावरणात देखील एक प्रभावित करू शकतं किंवा करत आहे. निवडणुका ह्या जवळ आल्या असताना महायुती सरकारवर दबाव वाढला आहे. obc समाजाला समाजातील काही नेते आरक्षणाच्या विरोधात बोलत आहेत, तर मराठा नेत्यांचा जो पाठिंबा आहे तो मनोज जरांगे पाटील यांना दिवसागणिक वाढत आहे. त्यासाठी खासदार बजरंग सोनवणे असतील, खा आमदार संदीप क्षीरसागर असतील, त्यानंतर जे काही आहेत अभिजित पाटील असतील, अन्य जे काही आमदार खासदार आहेत त्यांनी देखील या आंदोलनाला स्टेजवर जाऊन आपला पाठिंबा जो आहे तो पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे देखील सरकारवरती एक दबावतंत्र निर्माण झालं आहे. सरकारचे या सगळ्या आंदोलनातून कसा मार्ग काढेल हा प्रश्न आहे. शेवटी maratha andolan हे सामाजिक न्यायाच्या लढाईचं एक द्योतक आहे. सरकारने तातडीने चर्चा करून समाधानकारक असा तोडगा काढला काढावा, अन्यथा राज्यातील वातावरण अधिक तणावपूर्ण होईल. मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या वैध आहेत, परंतु त्यासाठी संवैधानिक मार्गाने पुढे जाणे आवश्यक आहे. हे आंदोलन महाराष्ट्राच्या भविष्याला एक आकार देऊ शकतं. त्याचबरोबर मी काल एक अपडेट देखील दिली होती की जे मराठा नेते आहेत, obc ने सॉरी obc नेते आहेत हरिभाऊ राठोड यांनी सांगितलं होतं की आपल्याकडे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मुख्यमंत्री त्यावेळेचे जे आहे ते शरद पवार होते आणि त्यावेळी आपण ज्या पद्धतीने आरक्षण दिलं होतं इतर समाजाला त्याच पद्धतीने मराठा समाजाला देखील आरक्षण देता येऊ शकतं आणि त्यासाठीचा आपल्याकडे फॉर्म्युला आहे. त्याचबरोबर पाहिलं तर घटनातज्ञ बापट साहेब आहेत, तर त्यांनी देखील म्हटलं आहे की जे मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मराठा आरक्षणाच्या मागण्या आहेत त्या वैध आहेत, त्याला फक्त ते आरक्षण देण्याची राजकीय नेत्यांची मानसिकता असावी, सरकारची मानसिकता असावी. त्याचबरोबर पाहिलं तर ज्या कालच्या अनेक घडामोडी आहेत त्या घडलेल्या आहेत. आता आजच्याच दिवस हे आंदोलनासाठीची मुदत आहे ती पुढे एक्सटेंड होते का किंवा कशा पद्धतीने ती पुढे जाते हे देखील पाहावं लागणार आहे. आणि आज पाहिलं तर देशाचे जे गृहमंत्री आहेत amit shaha हे देखील मुंबई दौऱ्यावर येत आहेत आणि त्यांनी देखील मराठा आंदोलनाची संपूर्ण माहिती ही मराठा नेते विनोद तावडे यांच्याकडून घेतलेली आहे आणि त्या पद्धतीने ते आता मुंबईत आल्याच्या नंतर मराठा आरक्षणावरती कशा पद्धतीने काही बोलतात का किंवा या गोष्टींचा आढावा घेऊन काही सूचना मुख्यमंत्री devendra fadnavis यांना करतात का ते देखील पाहावं लागणार आहे. तुर्तास तरी धन्यवाद. याच ठिकाणी आपण थांबतोय. तुम्ही हजारोंच्या संख्येने आपला व्हिडिओ पाहत आहात त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या चॅनलवर सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.